बघायला गेलं या सतयुगामध्ये आणि या कलियुगामध्ये लय फरक झाला.
तर हा होय होय.
कारण सतयुगातली लोक आई वडिलाला पहिला मान द्यायची,
33 कोटी देवामध्ये महान समजायची.
पण आताची जी मुलं आहेत सासू सासरा महान समजत्यात आणि आई वडिलाला केराला लावत्यात.
होय होय. कलियुग आहे हो.
आणि एकट्या जर आईने त्या बाळाचा सांभाळ केला असला, कधी पण बघा कुत्र्याला चांगलं पाळत्यात, त्याला सकाळच्या पारी चांगल्या साबणानं आंघोळ घालायची, तिची स्वच्छता करायची, वाळ्या टॉवेलनं त्याच्यासाठी स्पेशल टॉवेल त्यानं त्याला पुसायचा.
हा होय होय. होय होय.
पण कधी पण बघा तुम्ही कुत्र्याला कितीही चांगलं पाळा, पण ती कुत्र्याची जात एक ना एक दिवस चावल्याशिवाय
राहणार नाही. दुसऱ्याच्या गाडीवर तंगडवर करून मुतल्याशिवाय राहणार नाही.
अशी ही कुत्र्याची जात. पण आई वडिलाला कितीही वाईट सांभाळा, आई वडिलाला तुकडा देऊन बसा, पण मरताना आई वडील आशीर्वाद दिल्याशिवाय कुठल्याच बाळाला मरणार नाही.
होय. होय होय होय.
त्यामुळे आई वडिलाला सांभाळा. कारण अशीच एक अनाथ आश्रमात ज्यावेळी आई वारली त्यावेळी ती आई आपल्या बाळाला स्वप्नात जाऊन त्या मुलग्याला काय सांगते माहितीये का?
हा काय सांगत्या?
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. अनाथ आश्रमामध्ये अनाथ आश्रमामध्ये आई वडील टाकले की रात्री जेवण दिले की पूर्ण पॅक होतंय.
हा होय होय.
त्यामुळे एखाद्याला जर जास्त झालं तर आपलं बाळ तिथं नसतंय.
होय.
त्यामुळे ती आई बाळाला काय म्हणते माहितीये काय?
काय म्हणत्या?
माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा झाला सकाळ, तुझे जीवन भर पुरविले लाड, राहून पोटी सांज सकाळ मी तुझी वाट पाहून पाहून श्वास रोखले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतो साई. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही दवाई. मी तुझी वाट पाहून पाहून नेत्र झाकले रे बा, कुणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बा, कुणी नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळले रे बा, कुणी नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळले रे बा, कुणी नाही पाणी पाजले. गेल्यावरती रडतो कशाला, एकेकांना सवय असत्या आई वडिलाला सांभाळायचं नाही, पण आई वडिलाचा जर मृत्यू झाला सगळ्या समाजाच्या समोर, सगळ्या गावाच्या समोर असं काय नाचायचं की आई वडिला किती माया होती कुणाला ठाऊक.
हा. बर. तर आई ढोंग करायचं
पण समाजातलं एखादं तर असा आजोबा जिवंत असते, ते काय म्हणते माहितीये काय?
शेजारी काय म्हणतोय?
कशाला सुकाळीचा बोंबालतोय, जिवंत होती तेव्हा एकदा सुद्धा विचार नाही.
रुपयाची का गोळी दिली नाही.
आई वडिलाला मेल्यावर रडण्यापेक्षा किंवा मेल्यावर त्याच्या पोटूला हार घालण्यापेक्षा आणि आपलं पाहुणं बोलवून वरिसरात करण्यापेक्षा जिवंतपणे ते आई वडिलाला जर खायला घातलं तर ते आणि 4 दिवस जगतील.
जिवंत
कारण माऊली मानवाचा जन्म पुन्हा नाही, 84 लक्ष येऊन फिरून जन्माला यायचा आहे.
होय होय.
आणि आई वडिलाच्या पोटाला तर त्या एकदाच जन्म मिळवायचा आहे, कारण 33 कोटी देवा सुद्धा आई वडील महान आहेत. कारण आई वडिलासारखं दैवत नाही. ज्यांना आई वडिलाची पूजा केली त्याला देव घरात भेटा येणार, आणि जो आई वडिलाला कधी सुद्धा बोलवत नाही तो रोज देवाला जातोय, त्याला काही सुद्धा उपयोग होणार नाही, कारण त्याला देव कधी सुद्धा पावणार नाही. त्यामुळे ती माता आत्मा काय म्हणतोय माहितीये काय?
काय म्हणतोय?
मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ कशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाहीस कधी रुपया दुधाला. आईचं ज्यावेळी आपण दूध पितोय त्यावेळी कोणी सुद्धा उठून सांगायचं की आईनं माझ्याकडनं दुधाचा हिशोब मागितलाय.
होय. एक रुपया कधी घेतला नाही.
आपण जर आईनं लहानाचा मोठा केला तर आईला म्हणतोय माझा हिशोब काय झाला सांग.
होय होय.
गंगा सोरावंतीच्या गाण्यात सुद्धा बापानं मोठी केली आणि सोरावंती म्हणली माझ्या डुईच्या माखणाचा आणि चोळी काखणाचा हिशोब काय झाला सांग.
होय होय.
त्यामुळे मुलगा सुद्धा आईला म्हणतोय माझा हिशोब काय झाला सांग, पण आई काय सुद्धा म्हणत नाही. त्यामुळे आई काय म्हणते माहितीये काय? मोडेल मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ कशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुझी वाट पाहून पाहून प्राण सोडले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजले.
कुंभारान या मांडल या मानगाव गावाला, मानगाव गावाला या पहिल्या डावाला, लोबऱ्या चढावाला या लोबऱ्या चढावाला, बसल्या सभेला या सर्व लहान थोराला, सर्व लहान थोराला माई माझ्या बापाला, माई माझ्या बापाला या पाच जण पंचाला, पाच जण पंचाला या कली अवघ्या संताला, कली अवघ्या संताला माझ्या मेंढ्याच्या देवाला, मेंढ्याच्या देवाला संत बाळू मामाला, हात दोन्ही जोडून या शेवट्या वारीला, भगवंतीच्या बाळाला या तांब्या झाड देवाला, तुम्ही दोन्ही जोडून या शेवटच्या वारीला, या मारी कुणाला माझ्या पाठीराच्या देवाला, पाठीराच्या देवाला या नवल्या माझ्या हरीला, योग्या मुंगा सीताला त्या साधू मुंगा सीताला, माझ्या लेकाला मंगळाया सीताला, मंगळाया सीताला हात मी दोन्ही जोडून.